नमस्कार मित्रांनो, रेल्वेमध्ये जी एक चांगली अशी 3078 लोकांची संधी, रोजगाराची संधी आपल्यासमोर उपलब्ध झालेली आहे, त्याच्याबद्दलची माहिती तो आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ करतोय. त्याच्या आधी ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय त्याला अवश्य लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त मराठी मुलांपर्यंत आपण लवकरात लवकर पोहोचू आणि रोजगाराच्या संधी ज्या शक्यतो आपल्यापर्यंत पोहोचत नाहीत, विशेषतः आजची जी आहे अशी माहिती रेल्वेच्या रोजगाराची संधीची माहिती आपल्यासमोर आपल्यापर्यंत पोहोचत नाही का एक छोटासा कंप्लेंट बऱ्याच वेळा मुलांचा असतो. त्यामुळे ही जी तुम्ही जर सर्च केला मिनिस्ट्री ऑफ रेल्वेज, त्याच्यानंतर त्याचं जो Ministry of Railways Railway Recruitment Board detail centralised employment notification CEN number 7 2025, तुम्ही जर सर्च केलं तर हे CEN number 07/2025 RRB Chennai Railway Recruitment Board Chennai यांच्या वेबसाईटवर प्रसिद्ध झालेलं आहे आणि हे भारतासाठी, पूर्ण भारतासाठी लागू होतं. त्याच्याबद्दलची थोडक्यात माहिती आपण बघणार आहोत. ही जी एम्प्लॉयमेंट आहे, सगळ्यात महत्त्वाचं 12वी पास जे मुलं आहेत ते पण या अपॉर्च्युनिटीसाठी पात्र आहेत. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आजच्या या स्पेसिफिक अपॉर्च्युनिटीबद्दल सांगावा लागेल आपल्याला. खूप मोठी अशी ही नोटिफिकेशन आहे. सगळे आपण पण सगळे पॉईंटर्स पाहणार नाही आहोत. महत्त्वाच्या डेट ज्या आहेत, 28 तारखेला म्हणजे काल 28 ऑक्टोबरला ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरू झालेलं आहे. 27 नोव्हेंबरपर्यंत आपण ऑनलाईन ॲप्लिकेशन करू शकतो. 29 नोव्हेंबरपर्यंत ॲप्लिकेशन फी आपल्याला पे करायची आहे आणि मॉडिफिकेशन विंडो जो आहे, आपण आपल्या ॲप्लिकेशनमध्ये करेक्शन करायचे असतील तर ते पण 30 नोव्हेंबरपर्यंतच करता येतील. आणि eligible scribe candidates must provide the scribe details. ज्यांना स्क्राईब्स हवे असतील लिखाणासाठी त्यांना 10 डिसेंबरपर्यंतच माहिती आपल्याला द्यावी लागेल. तर याच्यामध्ये हे आज थोडक्यात काल ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरू झालेले आहेत आणि 27 डिसेंबरपर्यंत, 27 नोव्हेंबरपर्यंत, सॉरी, 27 नोव्हेंबरपर्यंत आपण हे ऑनलाईन ॲप्लिकेशन करू शकतो. रोज याच्या 3058 पोस्ट ज्या आहेत त्याच्यामध्ये commercial cum ticket clerk याच्यामध्ये 2424 अपॉर्च्युनिटी आहेत. असं अकाउंट्स क्लर्क कम टायपिस्ट 394, ज्युनियर क्लर्क कम टायपिस्ट 163, ट्रेन्स क्लर्क 77 अशा या चार एम्प्लॉई सेक्शन्स आहेत. त्याच्यामध्ये पेमेंटचे जे माहिती आहे, पहिला जो कमर्शियल कम तिकीट क्लर्क आहे तो एक इनिशियल पे हा 21,700 असेल, म्हणजे साधारण 38,000पर्यंतचा सॅलरी जाऊ शकेल. अकाउंट्स क्लर्क कम टायपिस्ट त्याच्यामध्ये 19,900 रुपयांचा त्याचा बेसिक इनिशियल पे आहे, म्हणजे 34,000पर्यंत जाऊ शकेल सॅलरी. हे अंदाज आहेत ऑब्व्हियसली. म्हणजे हे जे थोडक्यात चारी पण जे अपॉर्च्युनिटीज आहेत ते साधारण 30 ते 35-37 हजार रुपयापर्यंत तुमची मंथली सॅलरी जाऊ शकेल. 12वी पास मुलांसाठी ही उपलब्ध संधी आहे, हे लक्षात घ्या. त्यानंतर बाकीचे तुम्ही डिटेल्स वाचल्यानंतर लक्षात येतील. आपण स्पेसिफिक जे मुद्दे आहेत तेच फक्त पाहणार आहोत. एलिजिबिलिटी क्रायटेरिया आपण पाहणार आहोत. एजचं लिमिट पण आपण दिलेलं आहे ते आपण पाहणार आहोत. जनरल इन्स्ट्रक्शन्स तुम्ही वाचल्यानंतर तुमच्या लक्षात येतील. जे गव्हर्नमेंट नॉर्मनुसार जे आपल्याला रिझर्वेशन वगैरे मिळतात, ज्या सवलती मिळतात, त्या सर्व इकडे लागू होणार आहेत. ऑब्व्हियसली पोस्टिंग जी आहे ती भारत रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड, जो तुमच्या ज्या रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डाच्या सेक्शनमध्ये तुम्ही अप्लाय कराल, त्या सेक्शनमध्ये करण्याचा जास्तीत जास्त RRB प्रयत्न करेल. परंतु अल्टिमेटली रिक्रुटमेंटचा किंवा पोस्टिंगचा सर्वाधिकार हे RRB म्हणजे रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डकडे असतील. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. फ्री ट्रेन ट्रॅव्हल फॅसिलिटी तुम्हाला मिळेल. Free sleeper class railway pass admissible to SC ST candidates only on request. त्यानंतर याच्यामध्ये स्टँडर्ड ऑफ मेडिकल फिटनेस पण दिलेला आहे. A3, B2, C2, physically fit in all aspects. हे डिटेल्स तुम्ही अवश्य पाहून घ्या. विजन स्टँडर्ड्स हे जर तुम्ही मीट करत नसाल तर तुम्हाला अप्लिकेशन करण्यामध्ये काही अर्थ नाही, कारण तुमचं ॲप्लिकेशन प्रोसेस जरी झालं तरी तुम्हाला मेडिकल सर्टिफिकेट किंवा मेडिकल टेस्टमध्ये तुम्ही फेल झाल्यामुळे तुमचं सिलेक्शन ग्राह्य धरण्यात येणार नाही. नॅशनॅलिटी इंडियन असली पाहिजे. एज लिमिट महत्त्वाचं. एज लिमिट हे 18 ते 30 वर्ष वयोगटासाठी ही संधी उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये रिलॅक्सेशन जे आहे ते गव्हर्नमेंट नॉर्मनुसार मिळतं. त्यानंतर तर एज्युकेशन क्वालिफिकेशन जे आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे. एज्युकेशन क्वालिफिकेशन आपण अनेक्शर एमध्ये पाहणार आहोत. फी जी आहे ती सगळ्या कॅन्डिडेटसाठी 500 रुपये आहे आणि SC, ST, ex serviceman, PWBD, female, transgender, minorities और EBC यांच्यासाठी 250 रुपये असणार आहे. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म भरायचा आहे. त्याच्या व्यतिरिक्त कोणत्याही एजंट किंवा कोणत्याही व्यक्तीने आपल्याशी जर संपर्क साधला तर त्याच्यामध्ये कोणालाही तुम्ही भाव देऊ नका, कोणाच्याही कोणाकडे डॉक्युमेंट किंवा पेमेंट न करता फक्त ऑनलाईन ॲप्लिकेशनच ग्राह्य धरण्यात येतील. मोड ऑफ पेमेंट पण ऑनलाईन असेल. त्यामुळे बाकी कोणत्याही एजंट किंवा अशा कोणत्याही व्यक्तीबरोबर तुम्ही या स्पेसिफिक जॉबबद्दलची चर्चा किंवा माहिती किंवा मदत तुम्ही ते त्या व्यक्ती करू शकणार नाहीत, हे लक्षात ठेवलं पाहिजे आपण. त्यानंतर हे तुम्हाला वाचल्यानंतर लक्षात येईल, मला तुम्हाला जो एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे तो अतिशय महत्त्वाचा दाखवायचा होता. त्याचबरोबर जे RRBचे जे वेगवेगळे बोर्ड्स आहेत भारतामध्ये, त्या बोर्डनुसार जी उपलब्ध संधीची उपलब्धता आहे उमेदवारांची, ती पण आपण पाहणार आहोत. ह्याची CBT पहिली स्टेज जी यांची एंट्रन्स एक्झाम आहे, याच्यामध्ये इंटरव्ह्यू नाही आहे. पहिली कम्प्युटर बेस्ड टेस्ट असेल, त्याच्यामध्ये 90 मिनिटाची टेस्ट असेल. जनरल अवेअरनेसचे 40 प्रश्न, 40 मार्कांचा, मॅथमॅटिक्स गणित 30 आणि जनरल इंटेलिजन्स रिझनिंग 30 अशी टोटल 100 मार्कांची परीक्षा 1.5 तासामध्ये तुम्हाला पास करायला लागेल. त्यानंतर मॅथमॅटिक्समध्ये काय सिलेबस असेल, जनरल इंटेलिजन्स आणि रिझनिंगमध्ये तुमच्याकडून काय अपेक्षा आहे, जनरल अवेअरनेसबद्दलचे पण डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत. सेकंड स्टेज जे आहे, तुम्ही पहिली स्टेज पार केल्यानंतर सेकंड स्टेजमध्ये again CBT computer based test आहे. त्याच्यामध्ये 90 मिनिटाचाच कालावधी आहे. त्याच्यामध्ये general awareness 50, mathematics 35, general intelligence आणि रिझनिंग 35 असे 120 मार्कांची परीक्षा असणार आहे.
90 मिनिटाची परीक्षा आणि 120 मार्कांचा पेपर असणार आहे. तर याच्यामध्ये मॅथमॅटिक्स, जनरल इंटेलिजन्स आणि रिझनिंग, जनरल अवेअरनेस सिलेबस काय आहे त्याचे डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत. मार्क तुमचे नॉर्मलाइज केले जातील. Computer based typing skill test पण घेतले आहे. याच्यामध्ये जे चार आपल्याकडे संधी आहेत, कमर्शियल कम तिकीट क्लर्क आणि ट्रेन्स क्लर्क, याच्यासाठी computer based typing skill set नसणार आहे. फक्त अकाउंट्स क्लर्क कम टायपिस्ट ही जी संधी आहे, त्याचबरोबर ज्युनियर क्लर्क कम टायपिस्ट याच्यामध्ये computer based typical typing skill test तुम्हाला द्यावी लागेल. हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि इम्पॅनलमेंट केलं जाईल. अप्लाय कसं करायचे याचे डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत. त्यानंतर डॉक्युमेंट्स आपल्याला ऑनलाईन ॲप्लिकेशन करताना कोणकोणते तयार ठेवायचे, त्याचबरोबर फोटो कॅप्चर करताना काय काळजी घेतली पाहिजे, जे आपण स्कॅन करतो डॉक्युमेंट्स त्याच्यामध्ये तुमचा फाईल साईज, फाईल टाईप वगैरे सगळे डिटेल्स, सिग्नेचरची साईज कशी असावी, हे सगळे डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला जो RRB जे आहेत, या सगळ्या RRB म्हणजे रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड जे आहेत त्यांची लिस्ट त्यांनी दिलेली आहे. अहमदाबाद, अजमेर, प्रयागराज, बेंगलुरू, भोपाळ, भुवनेश्वर, बिलासपूर, मालदा, कोलकाता, जम्मू श्रीनगर, गुवाहाटी, गोरखपूर, चेन्नई, चंदीगड, मुंबई, मुझफ्फरपूर, पटना, रांची, सिकंदराबाद, सिलिगुडी आणि तिरुवनंतपुरम. याच्यामध्ये प्रत्येक RRBमध्ये 3078 ज्या वेकन्सीज आहेत त्याचं डिस्ट्रीब्युशन त्यांनी दिलेलं आहे. मॉडिफिकेशन ॲप्लिकेशनचं आपल्याला करता येईल, त्यासाठी जो कालावधी आहे तो 30 नोव्हेंबरपर्यंतच आहे फक्त. हे अतिशय महत्त्वाचं, 30 नोव्हेंबर ते 9 डिसेंबरपर्यंत आहे. याच्यामध्ये चेंजेस करण्याचे सर्वाधिकार हे रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डाला असल्यामुळे हे एक फक्त गाईडलाईन आहे असं म्हणता येईल आपल्याला. त्यामुळे ॲप्लिकेशन भरताना कोणत्याही प्रकारची चूक करू नका, जेणेकरून त्याच्यामध्ये आपल्याला नंतर चेंजेस किंवा मॉडिफिकेशन्स करायची गरज लागणार नाही. त्यानंतर ॲब्रिव्हिएशन्स, रेल्वे झोन्स, जनरल हे सगळे इन्फॉर्मेशन त्यांनी दिलेले आहे. आता हे जे अतिशय महत्त्वाचं आहे, एज्युकेशन क्वालिफिकेशन जे आहे ते कमर्शियल कम तिकीट क्लर्क जे आहे, ज्याची सॅलरी साधारण 35 ते 37 हजार रुपये असू शकेल, त्याच्यामध्ये 12वी पास तुम्ही असला पाहिजेत. त्याच्यामध्ये 50% मार्क्स मिनिमम असावेत. अकाउंट्स क्लर्क कम टायपिस्टसाठी पण 12वी, 12th, 10+2 stage त्यांनी इक्विव्हॅलंट पास केलेली असावी. Junior clerk cum typist again 12वी plus 12वी pass. Trains clerk again 12वी pass. फक्त याच्यामध्ये ज्युनियर क्लर्क कम टायपिस्ट आणि अकाउंट्स क्लर्क कम टायपिस्ट यांना 12वी पास व्यतिरिक्त तुमचा जो टायपिंग प्रोफिशियन्सी आहे इंग्लिश आणि हिंदी ही असणं गरजेचं आहे. बाकीच्या दोन ज्या पोस्ट आहेत, ट्रेन्स क्लर्क आणि commercial cum ticket clerk TC, यांच्याकडे नसले त्या टायपिंगची एलिजिबिलिटी नसेल तरी चालेल. त्यानंतर ज्या मी जो बोललो की RRB म्हणजे बोर्ड, रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डचे जे वेगवेगळे सेक्शन्स आहेत त्यानुसार या ज्या 3078 संधी आहेत त्या विभागलेल्या आहेत. त्याच्यामध्ये अहमदाबादमध्ये 153, अजमेरमध्ये 116 अशा आपल्याला मुंबईचं जर बघायचं झालं.
तर मुंबईमध्ये साधारण 400पेक्षा जास्त, म्हणजे मुंबईमध्ये 494 वेकन्सीज आहेत. त्याच्यामध्ये आता कमर्शियल कम तिकीट क्लर्क हे साधारण याची सगळ्यात जास्त संख्या 215, 215 प्लस 25, 240 प्लस 1, 361 जवळजवळ commercial TCs, commercial cum ticket clerks आहेत. त्यानंतर अकाउंट्स क्लर्क कम टायपिस्ट फक्त मुंबईमध्येच जवळजवळ 99 आहेत. ज्युनियर क्लर्क कम टायपिस्ट 19 आहेत आणि ट्रेन्स क्लर्क 15 आहेत. टोटल 494. तर आपल्याला RRB selection आपण जेव्हा अप्लिकेशन करतो तेव्हा आपल्या जवळचं जो RRB आहे, आपण ज्या ठिकाणावर परीक्षा देण्यासाठी कम्फर्टेबल आहोत किंवा आपण ज्या ठिकाणी राहतो त्या RRBला आपण सिलेक्ट केलं तर 100% त्याचा ट्रॅव्हलिंगच्या दृष्टीने किंवा तयारी करताना किंवा इंटरव्ह्यूच्या जॉईनिंगच्या वेळी पण तुम्हाला त्याचा मदत होईल. आणि याच्यानंतर जे सगळे जे अनेक्शर आहेत ते सगळे फॉर्मॅट्स आहेत, जे जे काही डॉक्युमेंट्स तुम्हाला सबमिट करायचे असतील त्याचे फॉर्मॅट त्यांनी दिलेले आहेत आणि त्या विशिष्ट फॉर्मॅटमध्येच तुम्हाला तुमचे सगळे डॉक्युमेंट सबमिट करावे लागतील. तर ही जी अतिशय चांगली संधी, जवळजवळ 3078 वेकन्सीज 12वी पास मुलांसाठी, ते पण 30 ते 35 हजार रुपये पगार, 37,000 रुपये पगार असण्याची अतिशय चांगली संधी. याच्यामध्ये इंटरव्ह्यू नाही आहेत, फक्त CBT 1 computer based test पहिली आणि दुसरी तुम्हाला पास केल्यानंतर तुमचं नॉर्मलायझेशन ऑफ मार्क केल्यानंतर तुमची जी लिस्ट आहे ती तयार करण्यात येईल आणि त्यानंतर तुमचं रिक्रुटमेंट किंवा पोस्टिंग तुम्हाला बहाल करण्यात येईल. त्यामुळे या संधीचा अवश्य लाभ घ्या. ऑनलाईन ॲप्लिकेशन कसं करायचं याचे डिटेल्स पण यांनी या नोटिफिकेशनमध्ये दिलेले आहेत, ते तुम्ही अवश्य फॉलो करा. आणि जाताना शेवटी ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय त्याला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त मराठी मुलांपर्यंत आपण लवकरात लवकर पोहोचू. त्याचबरोबर ही जी प्लेलिस्ट आहे ती पण अवश्य पहा. करिअरमध्ये पहिला जॉब मिळण्याव्यतिरिक्त पुढचे 30-40 वर्षामध्ये ज्या काही घडामोडी स्थित्यंतर होत असतात त्याच्याबद्दल चर्चा आपण या प्लेलिस्टमध्ये करत असतो, ती तुम्हाला नक्की आवडेल. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.